सोलापूर जनता सहकारी बँकेतर्फे आयोजित चारचाकी वाहन कर्ज मेळाव्याचं गुरुवारी उद्घाटन करण्यात आलं. या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
सोलापूर जनता सहकारी बँकेतर्फे दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्ट रोजी चारचाकी वाहन कर्ज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून हुतात्मा स्मृती मंदिराच्या वाहनतळाच्या जागेत दररोज सकाळी नऊ ते रात्री आठ या वेळेत हा चारचाकी वाहन कर्ज मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या कर्ज मेळाव्याचं उद्घाटन गुरुवारी करण्यात आलं. या कर्ज मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे या मेळाव्यात एकाच छताखाली Suzuki, Hyundai, Tata, Toyota, Mahindra आणि फोर्स मोटार्स या कंपन्यांच्या चारचाकी गाड्या नागरिकांना पाहायला मिळणार आहेत. तसंच चारचाकी वाहन खरेदीसाठी सोलापूर जनता सहकारी बँकेकडून तात्काळ कर्ज मंजुरी पत्रही देण्यात आलं. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या या अनोख्या वाहन कर्ज मेळाव्यामुळं सोलापूरकरांचं चारचाकी वाहन खरेदी करण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. गणेशोत्सवानिमित्त सोलापूर जनता सहकारी बँकेतर्फे ही योजना जाहीर करण्यात आली असून सोलापुरातील नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि अधिक माहितीसाठी चारचाकी वाहन कर्ज मेळाव्यातील सोलापूर जनता सहकारी बँकेच्या वतीनं लावण्यात येणाऱ्या स्टॉलला भेट द्यावी असं आवाहन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाके यांनी केलं.
सोलापूर जनता बँकेने दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ऑगस्ट रोजी हुतात्मा मैदानावरती मुख्यतः चार चाकी गाड्यांच्या तात्काळ मंजुरी आणि कर्जाची सुविधा अशा प्रकारचा स्टॉल उपलब्ध करून दिला आहे. एकाच छताखाली सोलापूर शहरात उपलब्ध असलेल्या सहा वेगवेगळ्या व्हेंडॉर्सच्या वेगवेगळ्या कंपन्यांचे मॉडेल्स हे ग्राहकांना बघायला मिळतील आणि अत्यंत कमी व्याजदर, कमी प्रोसेसिंग फी, त्याचप्रमाणे विना जामीनदार आणि तात्काळ मंजुरी असं वैशिष्ट्य असलेली अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम सोलापूर जनता बँकेने सोलापूरमध्ये सर्व नागरिकांसाठी उपलब्ध करून दिला आहे. याचं सकाळी उद्घाटन होताना या सर्व डीलर्सनी अशा प्रकारचा उपक्रम केल्याबद्दल सोलापूर जनता बँकेचे अभिनंदन केले आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की आपण कृपया या स्टॉलला भेट द्यावी. या ठिकाणी सहा कंपन्यांच्या व्हेंडरच्या विविध मॉडेलच्या गाड्या या उपलब्ध आहेत. आपला गणपतीच्या उत्सवामध्येच आपण कार खरेदी करण्याचा निर्णय करावा. त्याला लागणारा अर्थसहाय्य सोलापूर जनता सहकारी बँक विना जामीनदार आणि तात्काळ मंजुरी या स्वरूपामध्ये आपल्याला आजच उपलब्ध होईल. कृपया सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा हे आपल्या सर्वांना नम्र आवाहन.
यावेळी जनता बँकेचे प्रदीप बुरटे, उपव्यवस्थापक मकरंद जोशी, मल्लीनाथ खुने, विलास दीक्षित, मदन मोरे यांची उपस्थिती होती.